पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
आपल्या घराला घरपण देणारं आणि सौंदर्य देणारं दालन म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस. नामवंत कंपन्यांचे plumbing, fitting, hardware, stainless steel, power tools, material, Sintex, garden pipe, PVC pipe, सर्व प्रकारच्या सिरॅमिक भांडी मिळणारे एकमेव ठिकाण म्हणजेच सुपर एंटरप्राइजेस आणि हार्डवेअर. पाकिस्तानचे कंबरडे मोडून ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ शिवसेना पक्षाच्या वतीने सांगलीत तिरंगा रॅलीचे आयोजन. सांगली वृत्त सविस्तर वृत्त असे की ऑपरेशन सिंदूर याच्या विजयार्थ शिवसेना सांगली व मिरज विधानसभाच्या वतीने तिरंगा बाईक रॅलीचे सांगली येथे आयोजन करण्यात आले होते. रॅलीचे नेतृत्व शिवसेना जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे यांच्या नेतृत्वाखाली करण्यात आले होते. हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मृतीस्थळ येथून हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना अभिवादन करून पुष्पहार अर्पण करून रॅलीची सुरुवात करण्यात आली होती. राम मंदिर मार्गे ते पंचमुखी मारुती रोड मार्गे मारुती चौक ते शिवतीर्थ छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून राजवाडा चौक, पटेल चौक मार्गे गणपती मंदिराजवळ तिरंगा रॅली काढण्यात आली. यावेळी देशसेवा केलेल्या माजी सैनिकांचा सन्मान करून त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मनोगत व आभार भाषण शिवसेनेचे प्रमुख पदाधिकाऱ्यांनी केले. जिल्हाप्रमुख महेंद्रभाऊ चंडाळे म्हणाले, देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, त्यांच्यासोबत असलेली सर्व टीम, महायुती सरकार व या प्रक्रियेमध्ये काम केलेल्या भारतीय सैन्य दल, एअरफोर्स, आर्मी, नौदल, BSF यांचे कौतुक करीत सर्वांना दीर्घायुष्य लाभावे म्हणून सांगलीचा आराध्य दैवत गणरायाच्या चरणी प्रार्थना केली. तसेच या राज्याच्या जनतेच्या हृदयातले मुख्यमंत्री माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे साहेब यांनी धाडसाने जम्मू काश्मीर या ठिकाणी अडकलेल्या महाराष्ट्रातील नागरिकांसाठी त्या ठिकाणी स्वतः उपस्थित राहून अत्यंत तळमळीने जे कार्य केले त्याचे देखील आम्हाला अभिमान वाटतो व पुन्हा जर पाकिस्तानने डोके वर काढले तर जगाच्या नकाशातून पाकिस्तान नामशेष करू. या तिरंगा रॅलीला प्रमुख उपस्थितीत रावसाहेब घेवारे, संजय विभुते, माधवराव गाडगीळ, हरिदास लेंगरे, समीर भैया लालबेग, संदीप ताटे, किरण राजपूत, सूरज कासलीकर, रुक्मिणीताई आंबेगिरे, ऋषिकेश पाटील, गजानन मोरे, दादा जगताप, प्रकाश मगर, स्वप्नील म्हस्कर, मोहसिन मुल्ला, अविराज पवार, अशरफ कारभारी व शिवसेनेचे सांगली व मिरज विधानसभेतील सर्व पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, आजी माजी अंगीकृत संघटना आणि शिवसैनिक आणि सांगलीकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Sangli.